हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय उपवासाची इन्स्टंट इडली. रोज रोज आपल्याला उपवासाला काय बनवायचं काही समजत नाही आणि नवरात्र म्हटलं की रोज रोज भगर शाबू खाऊनसुद्धा खूप कंटाळा येतो. तर चला बनवूया पटकन होणारी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली. तुम्हाला मी इथे एक तोडून दाखवते. हे पहा किती जाळी भारी पडली आहे पहा. आणि बनवायलासुद्धा खूप कमी साहित्य लागतं आणि कमी वेळेमध्ये तयार होते. आणि तुम्ही पाहू शकतात किती भारी याला जाळी पडली, एकदम स्पॉन्जी अशी ही इडली होते, खायलासुद्धा खूप छान लागते. तर कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारे आपण उपवासाची इडली बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भगर घेतली आहे, तर याला भगर किंवा वरई म्हणतात. तर इथे एक वाटी भगरसाठी मी पाव वाटी शाबू घेतलेला आहे किंवा तीन चमचे शाबू घेतला तरीसुद्धा चालेल. तर सगळ्यात अगोदर शाबू मी बारीक करून घेते, नंतर याच्यामध्ये आपण भगर टाकून घेऊया. तर शाबू पटकन बारीक होत नाही, त्यामुळे मी पहिला शाबू थोडा बारीक करून घेतला असा रवाळ. आता याच्यामध्ये आपण थोडी थोडी भगर टाकून ही सुद्धा बारीक करून घेऊया. तर याच्यातली अर्धी वाटी मी भगर शाबूमध्ये टाकून हे दोन्ही बारीक करून घेते. आणि बारीक करताना खूप एकदम फाईन पावडर करायची नाही, बारीक रवा कसा असतो रवा टेक्स्चर ठेवायचे याचं. हे पहा अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचे. तर राहिलेले सुद्धा भगर याच्यामध्ये टाकून ही सुद्धा मी बारीक करून घेतली आहे. तर अगदी बारीक रवा असतो त्याप्रमाणे हे सर्व मिश्रण तयार करून घेतले. तुम्ही भरपूर प्रमाणात हे बरोबर माप घेऊन याचं प्रीमिक्ससुद्धा बनवून ठेवू शकतात आणि अधेमध्ये तुम्हाला जर उपवासाला इडली खावीशी वाटली तर तुम्ही अशी पटकन बनवू शकतात. तर याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेतले. आता हे दही सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे मिश्रण भिजवून घेऊया. तर याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतले. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करूया. तर हे मिश्रण आपल्याला खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो सेम तशाच पद्धतीचं हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर याच्यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी लागेल, तर मी राहिलेलं सुद्धा सर्व पाणी याच्यामध्ये टाकून घेते. तर बरोबर एक वाटी पाणी लागलेलं आहे आपल्याला. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर कालसुद्धा आपण उपवासाची नवरात्री स्पेशल खरपूस खमंग डोश्याची रेसिपी अपलोड केली आपल्या चॅनलवरती. भगर आणि बटाट्यापासून मस्त खरपूस असे डोसे बनवलेले, त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. तर हे पहा मस्त असं आपलं मिश्रण तयार झाले, बरोबर पाणी एक वाटी लागलेले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेतले आणि हे मिक्स केलेले.
तर आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवूया आणि याच्यामध्ये सोडा इनो टाकण्याच्या अगोदर इडलीच्या भांड्यात पाणी टाकून स्टीम करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत हे मिश्रण बाजूला ठेवू आणि इडली पात्राला तेल लावून घेऊया. तर तुमच्याकडे वेळ असेल तर दहा ते पंधरा मिनिट तुम्ही हे मिश्रण असंच ठेवू शकतात. आपण इथे इन्स्टंट बनवतोय त्यामुळे मी लगेचच इडली बनवायला घेणार आहे. फक्त आपण इडली पात्राला तेल लावूस तोपर्यंत आणि पाणी गरम करायला ठेवूस तोपर्यंतच हे झाकून ठेवलेलं. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकून घेतला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. इनो टाकला की पटकन हे मिक्स करून लगेच इडली पात्रामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचे, जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, म्हणजे इडली चांगली फुगली जाते. तर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतले. आता लगेचच आपण इडली पात्रामध्ये हे मिश्रण भरून घेऊया. त्यासाठी इडली पात्राला अगोदरच तेल लावून ठेवायचं, म्हणजे नंतर काही गडबड होत नाही. तर मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. एक एक पळी एवढं मिश्रण इडली पात्रामध्ये भरून घेऊया. तर सर्व इडली पात्रामध्ये मी हे मिश्रण भरून घेणार आहे. आणि इडली पात्रात हे मिश्रण भरताना खूप गच्च असं भरायचं नाही, कारण इडली शिजल्यानंतर फुगली जाते, त्यामुळे थोडंसं कमीच हे मिश्रण ठेवायचे. तर दोन्ही पात्रामध्ये हे मिश्रण मी भरून घेतले. आता याच्यावरती मी थोडीशी लाल मिरची पावडर भरभरून घेते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा अशी साधी प्लेनसुद्धा बनवू शकतात. तर सर्व इडलीवरती थोडी थोडी लाल मिरची पावडर टाकून घेतली. आता आपण शिजवण्यासाठी ठेवून घेऊया. त्यासाठी पाणी चांगलं उकळलेलं असावं. पाणी जर चांगलं उकळलेलं असेल आणि हे इडली पात्र इनो टाकल्यानंतर पटकन इडली पात्रात भरून स्टीम करायला ठेवलं ना तर पहा किती फ्लफी मऊ स्पॉन्जी अशा ना इडल्या बांधतात. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे, इडली पात्र याच्यामध्ये ठेवून घेतले. झाकण ठेवूया आणि दहा ते बारा मिनिट या इडल्या शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचे. तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवूया. अर्धी वाटी सुक्या नारळाचा किस घेतला आहे, तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल. दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अगदी थोडीशी याच्यामध्ये साखर टाकायची. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, थोडीशी साखर टाकायची, त्यामुळे ना चव खूप छान लागते. थोडं पाणी टाकूया आणि बारीक अशी ही चटणी बनवून घेऊया. तुमच्याकडे उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही या चटणीला तडकासुद्धा जिऱ्याचा देऊ शकतात आणि वाटताना कोथिंबीरसुद्धा टाकू शकतात. तर झटपट साधी सिंपल तेवढीच चवीची आपली इथे चटणी तयार झाली. तर किती मस्त दिसते पहा आणि खायलासुद्धा खूप छान लागते बरं का, तुम्ही करून तरी पहा. तर चटणी बनवून झाली, इडल्यासुद्धा आपल्या शिजलेल्या आहेत, खूप गरम आहेत. आता या इडल्या थोडा वेळ थंड करूया आणि मग काढून घेऊया.
तर मस्त या इडल्या थंड झाल्यात, आता आपण काढून घेऊया. तर इडल्या थंड झाल्या की व्यवस्थित निघल्या जातात किंवा थोड्या कोमट असतानाच काढल्या तरीसुद्धा निघतात. तर आता आपण या इडल्या काढून घेऊया. तर किती कमी वेळामध्ये कमी साहित्यात आपण इडल्या बनवल्या तुम्ही तर पाहिलंच आहे आणि भन्नाट याला जाळीसुद्धा पडली आहे. तर सर्व इडल्या मी इथे काढून घेते आणि तुम्हाला दिसत असेल इडली पात्राला अजिबात हे मिश्रण लागलेलं नाही आहे, व्यवस्थित स्टीम झालेत आणि जाळीसुद्धा खूप भारी पडली आहे. हे पहा, जसं आपण रेग्युलर इडली बनवतो ना तांदळापासून तशीच ही बनलेली आहे. तर आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी उपवासाची इडली. तर तुम्हीसुद्धा नवरात्रीच्या उपवासासाठी ही इडली आणि चटणी करून पहा आणि कशी झालेली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहता येईल. आणि हो, कालच्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, जे आपण डोसे बनवलेले त्याची. आणि तुम्हाला आणखीन उपवासाच्या कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, आपण नक्की तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटू पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.